जालनामधून आणखी 3 कोरोनाबाधित रुग्णांची नोंद जालनामध्ये झालेली आहे. आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्याच जिल्ह्यात.
अहो, कोरोना खूप वाढत चालला, आपण आपली काळजी घेतली पाहिजे.
हा, दुसऱ्याला शिकवण्यात आणि तू हिंड गावभर, हिंड फिरी कुठली.
मला तरी कुठली हौस आहे, तुमची नोकरी गेली म्हणून मी बाहेर काम करते.
बघितलं दादा, गावभर हिंडली आणि गावातली घाण घरात घेऊन आली. हक्कल तिला माहेरी.
अगं ताई, तुझं बरोबर आहे, पण तिच्या माहेरी पाहिजे ना कोणीतरी. अरे ताई, तिच्या माहेरी नाही कोण, तिला ना त्या जिन्यात ठेवू थोडे दिवस.
भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या घाई.
हॅलो साहेब, इथं शेजारीच्या एका पत्नीला कोरोना झाल्यामुळे जिन्यामध्ये ठेवला आहे. तिची परिस्थिती खूप गंभीर आहे. तिला तुमच्या मदतीची गरज आहे.
ठीक आहे, पाठवतो आपली माणसं, येतील आपल्या कोविड सेंटरला घेऊन.
बरं बरं, ठीक आहे साहेब.
कोरोनाच्या काळामध्ये आमच्यासारख्या सर्वसामान्याचे जीव वाचवणारे
कोरोना योद्धा माननीय आमदार राजेश भैया टोपे साहेब यांचे मनापासून धन्यवाद. तर घनसावंगीकरांनो, कोरोनाशी लढून संकट केले सोपे, महाराष्ट्राच्या आरोग्यासाठी पुन्हा आपले राजेश टोपे. तर घनसावंगीकरांनो, येत्या 20 तारखेला वाजवा तुतारी.
कृष्ण हरी.